Yuti करत असाल तर फटका कार्यकर्त्यांना बसलेला आहे. काय नेमकी भूमिका भाजपची? कारण की कार्यकर्ते नाराज झालेले दरवेळेस व्यापक किंवा मग Yuti टिकवण्यासाठी दरवेळेस प्रयत्न करतात, परंतु एकदा जागा देखील कमी मिळाल्यात काय?
नाही, भारतीय जनता पार्टी Thane ही नेहमीच काही बऱ्याच वेळेला आपल्याला बघायला मिळतं की याच्यामध्ये बाकीचं सगळं टिकवण्याकरता शहराचा बळी दिला जातो. कारण की या जिल्ह्याने देखील एवढ्या जागा निवडून आणलेल्या आहेत, सर्वात जास्ती जागा निवडून आणलेल्या आहेत. पण तरी देखील या ठिकाणी या शहरामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये माननीय शिवसेनेचे, शिंदे सेनेचे प्रमुख एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी आहेत, राहतात आणि त्याच्यामुळे देखील इथे Yuti व्हावी हा त्यांचा आग्रह असणं हे जरी स्वाभाविक असलं तरी त्याला एक प्रकारचं काही कमी काही जास्त करून भारतीय जनता पार्टीला देखील त्यांनी योग्य पद्धतीने सन्मान द्यायला पाहिजे होता. पण आवश्यक त्या आम्ही ज्या ज्या जागा सांगितल्या होत्या त्याच्यामध्ये कुठेही काही फार मोठा आम्हाला दिल्या गेल्या नाही. पण म्हणूनच मी म्हटलं की व्यापक हिताकरता आम्ही
40 जागांवरती तुम्ही म्हणजे समाधानी आहात?
नाही, व्यापक हित समोर ठेवून आम्हाला हे लढायचं आहे आणि त्याच्यामुळे पक्ष हा शेवटी मोठा आहे. प्रथम राष्ट्र फिर पार्टी अंत में स्वयं. आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना आम्ही हेच सांगतो की आपल्याला व्यापक हित आहे, राष्ट्रहित आणि पक्षहित आपलं नेतृत्वाने जे सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते देखील नाराज आहेत. परंतु त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही फॉर्म भरायच्या आधीपासूनच त्यांची नाराजी दूर केलेली आहे, त्यांचा राग दूर केलेला आहे. तरी देखील अजूनही जे जे लोकांनी कुठे कुठे भरलेले ते अजून आमच्यापर्यंत पोचलेलं नाही, तर त्यांचीही नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू.